नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत कोहलर यांनी मांडलेली मर्मदृष्टी अध्ययन उपपत्ती अर्थात इन्साइटफुल लर्निंग थिअरी. या व्हिडिओमधून याची संकल्पना आपण बघणार आहोत आणि यावर आधारित काही बहुपर्यायी प्रश्नांची सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. कोहलर यांनी जी उपपत्ती मांडली ते जर्मन मानसशास्त्रज्ञ होते आणि त्यांनी प्रक्रियेच्या एकसंधते इंटिग्रिटीचे तत्व मांडलं. त्यांनी असं सांगितलं की शिकणे ही केवळ त्रुटी आणि प्रयत्नाची प्रक्रिया नसून एका वेळेस होलिस्टिकली समग्रपणे संकलितपणे स्थितीचे निरीक्षण करून अचानक त्याच्या आधारे एक निष्कर्ष काढणे ही प्रक्रिया आहे. कारण ही प्रक्रिया अधिक सुसंगत आहे मानवी अध्ययनाशी संबंधित. प्रत्येक वेळेस आपण चुकत चुकत न शिकता आपण आधी पूर्ण विचार करतो एखाद्या गोष्टीचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला त्या गोष्टीचे अध्ययन होत असते. याचं जे कोहलरचं जी उपपत्ती त्याला अनुसरून आपण युरेकाचं जे उदाहरण आहे ते सापडू शकतं की आर्किमिडीजला अचानक जे काही बाथटबमध्ये रिअलायझेशन झालं, लक्षात आलं, निष्कर्ष सापडला आणि युरेका म्हणून तो ओरडला आणि ती जी कथा आहे ती आपल्याला माहिती असेल. तर ते एक उदाहरण आहे की मानव विचार करत असतो आणि अनेक विविध घटकांचा विचार करून तो निष्कर्षापर्यंत येत असतो. तो प्रत्येक वेळेस प्रयत्न आणि त्रुटी किंवा चुकत आणि किंवा मोटिवेशन या अन्य गोष्टींमुळे शिकतोच असे नाही. तर ही जी परिस्थिती आहे, ही शिकणे ही परिस्थिती पूर्णपणे निरीक्षण करून आणि अचानक शेवटी विचार करून शिकण्याची प्रक्रियेचं वर्णन करते आणि यावर मागील अनुभव आणि बुद्धिमत्तेवर आधारित असतं. प्रत्येक व्यक्ती आपल्या पूर्वानुभव आणि आपली बुद्धिमत्ता याच्या अनुषंगाने शिकत असतो. ही मानवी अध्ययनासाठी लागू असलेली मला वाटतं सर्वात जास्त योग्य अशी ही अध्ययन उपपत्ती आहे. आपली उपपत्ती सिद्ध करण्यासाठी कोहलर यांनी एका माकडावर प्रयोग केला. त्या माकडापासून लांब ठेवलेले केळे घेण्यासाठी तिथे काठ्या अशा पद्धतीने ठेवल्या होत्या की त्या एकमेकांना खोचून लांब करता येईल आणि केळी आपल्याकडे ओढता येईल. माकडाने बरेच वेगवेगळे प्रयत्न करून त्याने शेवटी विचार केला आणि त्याच्या लक्षात आलं की एका काठी दुसरी काठी खुपसून ती लांब काठी करता येऊ शकते आणि मग त्याने त्या पद्धतीने केलं आणि केळी आपल्याकडे ओढून त्याने हस्तगत केलं. आणि पुढच्या वेळेस ज्या ज्या वेळेस हे कृती करण्यासाठी त्याने सरळ काठ्याला काठी जोडून ती केळी आपल्याकडे ओढून घेतली. त्याचं ते अध्ययन झालं, त्याला युक्ती कळली. अशी ही साधारणतः मर्मदृष्टीवर म्हणजे इन्साइटवर म्हणजे आपल्या अंतर्गत असणाऱ्या एका वेगळ्या शक्तीच्या आधारावर, बुद्धिमत्तेच्या आधारावर आपण निष्कर्ष काढत असतो, अध्ययन करत असतो, असं कोहलर यांनी या उपपत्तीच्या आधारे मांडलेलं आहे. आता ही जर संकल्पना आहे तर याच्यावर आधारित चला बघूया काही प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात. प्रश्न क्रमांक 1, मर्मदृष्टीवर आधारित शिक्षणात शिकणारा काय करतो? अनेक वेळा प्रयत्न करतो, प्रोत्साहनाच्या आधारे शिकतो, अचानक संपूर्ण परिस्थिती समजून उपाय शोधतो आणि सराव करून शिकतो. ह्या ज्या अन्य जे काही पर्याय ते दुसऱ्या अध्ययन उपपत्तीशी संबंधित आहे. या अध्ययन उपपत्ती संबंधित आहे की सी अचानक संपूर्ण परिस्थिती समजून तो उपाय शोधत असतो.
प्रश्न क्रमांक 2, कोहलर कोणत्या प्राण्यावर मर्मदृष्टीचे प्रयोग केले? त्यांनी माकडावर प्रयोग केले. चिंपॅजी होता, त्याचं नाव सुलतान असं होतं, त्यावर त्यांनी तो प्रयोग केला होता. खालीलपैकी कोणती प्रक्रिया मर्मदृष्टीने शिकण्याच्या स्वरूपाशी जुळत नाही? अचानक उत्तर सापडणे, निरीक्षण करून उपाय शोधणे, उद्दीपन प्रतिसाद संयोग करणे, सर्जनशील विचार करणे. तर यातलं जे काही उद्दीपन प्रतिसाद संयोग आहे, ही जी कृती आहे ही कृती चुकत चुकत शिकण्याची आहे किंवा एका विशिष्ट दोन घटकांचं अभिसंधान झाल्यानंतरची ही परिस्थिती आहे, म्हणजे अभिजात अभिसंधानाचं जे आहे त्याचा हा पर्याय आहे. बाकी हे जे पर्याय आहेत, अचानक उत्तर सापडणे, युरेका म्हणून ओरडणे, त्या पद्धतीने निरीक्षण करणं, विचार करणं आणि सर्जनशील क्रिएटिव्ह विचार जे ते मर्मदृष्टीच्या या उपपत्तीशी सुसंगत आहे. प्रश्न क्रमांक 4, एका विद्यार्थ्याने गणिताच्या उदाहरणाचा उपाय म्हणून एकदम समजून दिला, ही प्रक्रिया कोणत्या उपपत्तीशी संबंधित आहे? अर्थात त्यांनी पूर्ण विचार केला आणि त्याच्यानंतर त्याच्या पूर्वानुभव, त्याचं त्या आशयाशी संबंधित असलेला पूर्वज्ञान याच्या आधारावर त्याने ते उपाय शोधलं, म्हणून त्याचं मर्मदृष्टीवर आधारित जे अधिगम आहे ते त्यांनी या ठिकाणी उपयोजनात आणलेलं आहे. खालीलपैकी कोणती बाब मर्मदृष्टी शिकण्यात उपयुक्त ठरते? पाठांतर, सतत बक्षीस व्यवस्था, बुद्धिमत्ता निरीक्षण, शिक्षा. तर बुद्धिमत्ता निरीक्षण यावर आधारित निरीक्षण अवलंबून असून त्यावर आधारित उपाय सुचवणे हे अवलंबून असतं. बाकी हे जे आहे हे आपल्याला सरावाचा नियम आहे, थॉर्नडाईकचा आहे, सतत बक्षीस व्यवस्था हे सुद्धा ऑपरेंट स्किनरने मांडलेल्या थेरीशी रिलेटेड आहे. शिक्षा हे सुद्धा स्किनरच्या उपपत्तीशी संबंधित आहे. तर बुद्धिमत्ता निरीक्षण हे उत्तर या मर्मदृष्टीशी संबंधित आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल जाता जाता जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणींशी जरूर शेअर करा.